सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. नगरपालिका निवडणुकीसाठी जिल्ह्यात पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल नाही. निवडणूक लढवणाऱ्यांची वेट अँड वॉच. जिल्ह्यातील नऊ नगरपालिका व एक नगरपंचायतीसाठी अर्ज भरण्याची सुरुवात सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर पासून सुरू झाली आहे. मात्र पहिल्या दिवशी जिल्ह्यात एकही अर्ज दाखल झालेला नाही. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. प्रशासकीय राजवटीत शासकीय वाहनांचा गैरवापर. जिल्हा परिषद पंचायत समितीत वाहनचालक अधिकाऱ्यांचे साटे लोटे. सातारा जिल्हा परिषद जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांमध्ये सध्या प्रशासकीय राजवट सुरू आहे. प्रशासकीय राजवटीत मात्र शासकीय वाहनांचा मोठ्या प्रमाणात गैरवापर सुरू आहे. अधिकारी वाहन चालकांचे साटेलोटे असल्याने बोगस बिलेही काढली जात आहेत. त्यामुळे गैरप्रकार करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कोल्हापूरमधील कारखानदार ऊस दर जाहीर करतात, मग सातारा जिल्ह्यातील कारखानदारांचे मौन का? चालू वर्षी गाळप होणाऱ्या ऊसाला पहिली उचल तीन हजार सातशे पन्नास रुपये मिळावी अशी भूमिका ऊस परिषदेत घेतल्यानंतर शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात आंदोलनाचा आसूड काढला. त्यामुळे या जिल्ह्यातील अनेक कारखान्यांनी पहिली उचल जाहीर केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात हा इतिहास घडतो, मात्र सातारा जिल्ह्यात काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. सातारा जिल्ह्यातील सतरा साखर कारखान्यांनी गाळप शुभारंभ केला, मात्र अद्याप कोणत्याही कारखान्याने ऊस दराची भूमिका जाहीर केली नाही. वाघगाव तालुका कराड येथे ऊसतोड कामगारांसाठी नियमावली. मनमानी कारभाराविरोधात वाघगाव येथील शेतकऱ्यांनी वाघगाव परिसरातील ऊसतोड टोळ्यांसाठी चर्चा करून नियमावली तयार केली आहे. यामध्ये डिसेंबर महिन्यापर्यंत वाडे बांधण्याचा दर पन्नास रुपये प्रति गुंठा, जानेवारी महिन्यापासून सत्तर रुपये प्रति गुंठा, वाडे मुजवले तर प्रति गुंठा तीस रुपये द्यायचे आहेत. ट्रॅक्टर ड्रायव्हरला जेवणाचा डब्बा किंवा शंभर रुपये प्रत्येक खेपेला द्यायचे आहेत. अशी नियमावली शेतकऱ्यांकडून ऊसतोड टोळ्यांसाठी करण्यात आली आहे. जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी रिफ्लेक्टर विना ऊस वाहतूक, बेफिकीर ऊस वाहतूकदारांकडून सुरक्षेची ऐशी की तैशी. रिफ्लेक्टर विना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचा जिल्ह्यात ठिकठिकाणी सुळसुळाट झाला आहे. परिवहन विभाग व वाहतूक विभागाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे अपघात होऊन नागरिकांना दुखापत होण्याची शक्यता आहे. कारखान्यांनी वाहतूक करार करताना वाहनधारकांना रिफ्लेक्टर स्टिकर द्यावेत व त्यांचे प्रबोधन करावे अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. मुलांच्या हातात कोयत्याऐवजी ग्रंथ द्या, प्राचार्य राजा दीक्षित. मूल्यहीन राजकारण, समाजकारण, अर्थकारण वाढत चालले आहे. आज समाजात कोयतेशाही वाढत चालली आहे. अल्पवयीन मुलं आज कोयत्याचा वापर करू लागले आहेत. ही पंधरा ते सोळा वर्षांची मुलं आज बालसुधारगृहात आहेत. हे सर्व लक्षात घेता या मुलांच्या हातात कोयत्याऐवजी ग्रंथ द्यायला हवेत असे प्रतिपादन मराठी विश्वकोश मंडळाचे माध्यक्ष प्राचार्य राजा दीक्षित यांनी केले. जिल्हा परिषद मैदानावरील ग्रंथ महोत्सवाच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. जिल्हा परिषदेतच गटारगंगा उघड्यावर, कर्मचाऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न गंभीर. गावोगावी स्वच्छतेसंबंधित जनजागृती करणाऱ्या सातारा जिल्हा परिषदमध्येच गटारगंगा उघड्यावर आली आहे. महिला मिश्रित सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आहे.
याकडे प्रशासन लक्ष देऊन संबंधित अडचण दूर करावी अशी मागणी नागरिक व कर्मचाऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. वाकेश्वर तालुका खटाव गावच्या ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभाराविरोधात ग्रामस्थांचे पंचायत समिती आवारात आंदोलन. खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथील ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभारात चौकशी करण्याच्या मागणीसाठी रुपेश फडतरे यांनी वडूज पंचायत समिती आवारात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायतीच्या अनेक व्यवहारात अपारदर्शकता आहे. अनागोंदी कारभाराच्या चौकशीसाठी आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी यांच्याकडे पाठपुरावा करून प्रशासनाने गांभीर्याने घेतले नाही, त्यामुळे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या बेमुदत उपोषणाला अनेकांनी पाठिंबा दिला आहे. कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडीतून मार्ग काढा, सागर बर्गे यांची मागणी. कोरेगाव शहरातील ऊस वाहतुकीमुळे निर्माण झालेल्या गंभीर वाहतूक कोंडीबाबत तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा मनसेच्या स्टाईलमध्ये तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा महाराष्ट्र निर्माण सेनेचे कोरेगाव तालुकाध्यक्ष सागर संभाजी बर्गे यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, पोलीस उपअधीक्षक राजेश तेरणी व पोलीस निरीक्षक घनश्याम बल्ला यांना सोमवारी निवेदन दिले. वाई सुरू रस्त्याचे काम संथगतीने, जनतेचे हाल. वाई ते सुरू या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत संथगतीने आणि चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याने वाहन चालक, पर्यटक तसेच स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.